नमस्ते, मी मिनीनाथ मगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे की पाच ऑक्टोंबरला ह्यांचा रोटर चोरून गेला. रोटर चोरून गेल्यानंतर आम्ही ह्यांना मदत करण्यासाठी सहा तारखेला बावडा पोलीस स्टेशनला आलो. बावडा पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांनी काय तक्रार दाखल करून ते म्हणले सी सी फुटेज तपासा. सी सी फुटेज तपासल्यानंतर ती लोकं त्यात आढळली. त्यांना सांगितलं जाऊन, बाबा ही सी सी फुटेजमध्ये दिसते, त्यांना ह्यांचं सी सी फुटेज काढा. त्यांनी काय काढली नाही. नंतर तेवीस तारखेला आम्ही कोकणे साहेबांना बसलो, कोकणे साहेबांपाशी मिटवण्यासाठी. तिथं काय मिटलं नाही की त्यांनी उलट आम्हाला धमकी दिली, तीनशे चोपन्न करीन, तीनशे शहात्तर करीन रोटर जिरवण्यासाठी. रोटर काय त्या तिथून काय आम्ही परत पंकज देशमुख साहेबांकडे गेलो. पंकज देशमुख साहेबांनी ला ही सगळी हकीकत सांगितली, बाबा आम्ही बसलो, ते काय मिटलं नाही, ट्रेसमध्ये गावलेले आहेत लोक. त्यांनी तिथून फोन केला आणि रोटर दोन तासाच्या आत आम्हाला बावडा पोलीस स्टेशनला जमा केला. त्याची चीड निर्माण झाली. ती चीड निर्माण झाल्यानंतर त्यांनी ह्यांना मारलं, यांची पाईपलाईन फोडली सव्वीस चारला. सव्वीस चारला यांची पाईपलाईन फोडली. पाईपलाईन फोडल्यानंतर नाही, चोवीस चारला असेल, चोवीस चारला पाईपलाईन फोडली. सव्वीस तारखेला गुन्हा दाखल केला त्यांनी ह्यांच्यावर खोटा. बाबा त्यावेळेस आम्ही बी नव्हतो, जब्बार आतार, मी आणि हे ह्यांचे चुलत भाऊ यांच्याच घरी होतो. यांची रानात तकतक झाली, पाईपलाईन फोडली. ही नंतर ह्यांच्या घरी आली. त्यानंतर सहा पाच वाजून एकोणचाळीस मिनिटाचा व्हिडिओ आहे आमच्याकडे. त्या व्हिडिओमध्ये तिला कुठेही मारलेलं नाही. उलट तिनं जखम कुठं आली ही शोध घ्या म्हणलं आम्ही. त्यासाठी आम्ही गिल साहेबांना भेटलो. गिल साहेबांनी नंतर आम्हाला राठोड साहेबांना भेटायला सांगितलं. राठोड साहेबांना तीस तारखेला भेटलो. आणि त्यानंतर पका हां दुसरा मुद्दा असा की स तीस तारखेला इंदापूरला जामीन झाला बहिणीचा. त्यावेळेस पकाच्या चहामधनं आम्हाला वाघमारे साहेब आणि कोकणे साहेब यांची भेट घेऊन वाघमारे साहेब त्यांचं सी सी फुटेज बी आमच्याकडे आहे इंदापूर पोलीस स्टेशनचं. त्या ठिकाणी जब्बार आतार आणि मला आणि इतर तीन वाघमारे साहेबांनी आम्हाला पकाच्या चहामधनं उचलून पोलीस स्टेशनला आणलं आणि दोन तास बसवून आमची चौकशी केली. बाबा आम्ही पुरावा देतो म्हणले, बाबा आम्ही त्यात नाहीच ह्या घटनेमध्ये. की नंतर कोकणे साहेबांना म्हणलं बाबा आम्ही ह्याच्यात नाही, आमचा रोलच नाही. त्यानंतर त्यांनी आम्हाला दोन तासानंतर सोडलं. ती सी सी पुढे बदमाश आहे तुम्ही म्हणलं आम्हाला. अहो आम्ही बदमाश काय केले की गुन्हेगारी केली का काय केले, आम्हाला ते बदमाश म्हणाले कोकणे साहेब. त्यानंतर आम्ही हिचा जामीन आम्हाला सोडलं दोन तासांनी. नंतर आम्ही गिल साहेबांना भेटलो. गिल साहेबांनी तीस तारखेला बोलवलं, राठोड साहेबांना भेटायला सांगितलं. तीस तारखेनंतर एकतीस तारखेला इंदापूरला बोलवलं. तिथं कोकणे साहेब होते, राठोड साहेब होते. ते म्हणले आठ दिवसाची मुदत द्या, आठ दिवसानंतर मी तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करीन असं राठोड साहेब म्हणलेत.
मग बघू आज तीन दिवस झालं तीन दिवस झालं बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार त्यांना मेसेज टाकत होतो, त्यांनी काही रिप्लाय दिला नाही.
या केस संदर्भात आहे.
अगोदरच अर्ज केला होता की आम्ही उपोषणाला बसणार आहे. पाच तारखेला अर्ज केला होता, पाच सात दोन हजार पंचवीसला, आणि आज आलोय आम्ही इथं उपोषणाच्या स्थळी आणि पाच नावं निघालेत, ही दोन नावे आहेत, ह्यांचा गुन्हा रद्द करण्यात यावा हीच आमची कळकळीची विनंती आहे.
पाच नावं निघली तशी दोन.
ह्यांना न्याय मिळवून द्यावा हीच आमची भावना आहे या मागची.